एक पितृपक्ष असा ही. पितृपक्ष पंधरावडा सुरू होता, म्हणून आज गोपी आणि चंदू हे दोघं भाऊ आपल्या आईवडिलांसाठी पितृपक्षाचं भोजन देण्यासाठी आज सारं काम सोडून घरीच थांबले होते. त्यांच्या बायका घरामध्ये पंचपक्वान बनवत होत्या. सगळीकडे नुसता पदार्थांचा घमघमाट सुटलेला होता. त्यांच्या आईवडिलांना जाऊन वर्ष झालं होतं. आज आईवडिलांना जेवू घालायचं म्हणून दोघे भाऊ धावपळ करत होते. त्यांचे आईवडील जयवंतबुवा आणि शालूबाई यांनी खूप कष्टातून हा संसार उभा केला होता. घरी दोन सुना आल्या, घर भरलं, गोकुळ झालं, पण हे सुख त्यांच्या कमीच नशिबी आलं, कारण दोन्ही सुनांचा नेहमीच वाद होत असे. वादविवाद पाहून दोघींनाही शालूबाईनं वेगळ्या चुली मांडून दिल्या. थोरली सून जरा जास्त आगाऊ होती. तिनं ठणकावून सांगितलं की मी सासू सासऱ्यांचं काही करणार नाही, त्यांना धाकट्याकडे बघावं. जयवंतबुवा आणि शालूबाई धाकट्याकडे जाऊन राहू लागले. धाकटी सून सासू सासऱ्यांसाठी करायची, पण तेही नाकी नऊ आल्याप्रमाणेच. शालूबाईंना हे सारं समजत होतं, पण तिचे हातपाय थकले असल्यानं तिच्याकडं काही पर्याय राहिला नव्हता. ती गुपचूपपणे सारं पाहत असे, पण बोलत मात्र काहीच नसे. जयवंत बुवाला चहाची खूप आवड होती, पण चहाचा कप द्यायलाही सुनांना नको नको व्हायचं. सासू सासऱ्यांनी एवढ्या कष्टानं उभा केलेल्या त्या घरामध्ये त्यांनाच त्यांच्या सुना काहीही देण्यासाठी टाळमटाळ करत असत. एकदा तर थोरलीच्या घरी तिच्या माहेरकडून पाहुणे आले होते. तिनं सर्व हसतमुख केलं, पण बाहेर बसलेल्या म्हाताऱ्या सासऱ्याच्या डोळ्यासमोर शिल्लक राहिलेला चहाचा कप ओतून देताना तिचं मन जराही थिजलं नाही. जयवंत बुवा आणि शालूबाई एकमेकांकडे बघून दिवस काढत होते. जे घर कष्टानं उभं केलं होतं त्याच घरात पाहुणे म्हणून वावरू लागले होते. उगाच घरात लक्ष नको आणि वाद नको म्हणून म्हातारपणी दिवस घालवण्यासाठी शेतामध्ये लक्ष घालायला त्यांनी सुरुवात केली. शालूबाईचा आज संकष्टीचा उपवास होता. त्यांनी स्वयंपाकघरात जाऊन पाहिले तर उपवासाच्या फराळाचं काहीही सुनेनं केलेलं नव्हतं. शेवटी शालूबाईंनी उपवासाचा फराळ तळायला घेतला, पण त्यांच्या थरथरत्या हातानं तेल सर्वत्र सांडलं. हे बघताच सुनबाईचा पारा चढला. नाही तशी म्हातारीची खरडपट्टी सुनेनं काढली. एवढं बोलूनही ती थांबली नाही, तर दोघांना नवऱ्यासमोर गोठ्यात जाऊन राहण्यास सांगितले.
शालूबाईच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. हे दिवस बघण्यासाठी मुलांना जन्म दिला का आपण, असा स्वतःच्याच मनाला प्रश्न त्या करत होत्या. आता दोघांची रवानगी गोठ्यात झाली होती. दोघेही अपराधीपणे जगत होते. मुलांच्या तोंडावर मात्र आईवडिलांवर होणारा अन्याय दिसत नव्हता. अशा मुलांना जन्माला घातल्याचा पश्चाताप दोघांच्याही नजरेतून दिसत होता. सकाळचे नऊ वाजत आले होते. जयवंत बुवाला अजून जाग आली नाही. शालूबाई उठवण्यासाठी गेल्या. त्या म्हणाल्या, अहो उठा, सकाळचे नऊ वाजून गेलेत. एवढ्या उशीर झोपून राहिला तर शेतात जायचं नाही का आज? शालूबाई शेजारी बसून जयवंत बुवाला आरोळी देऊन जागं करत होत्या. पण जयवंत बुवा मात्र उठण्याचं नाव घेत नव्हते. शालूबाईंनी त्यांच्या अंगाला हात लावला तर शरीर थंड पडलं होतं. ताट झालेलं शरीर हलतही नव्हतं. श्वास पाहिला तो थांबला होता. शालूबाईंनी घाबरून पोरांना बोलावलं. मुलांनी वैद्याला बोलावलं. वैद्य आले. त्यांनी तपासून पाहिलं आणि काही न बोलता बाहेर निघून गेले. अरे काय म्हणाले वैद्य, मला सांगा. तेव्हा चंदूनं सांगितलं, आई बाबा नाही राहिले, ते हे जग सोडून गेलेत. हे ऐकताच शालूबाईला धक्का सहन न झाल्यानं त्यांचीही प्राणज्योत मालवली. त्याही आपल्या नवऱ्याबरोबर शेवटच्या प्रवासाला निघून गेल्या, त्यांना एकटं न सोडण्याकरिता. दोघांच्या जाण्यानं घरामध्ये मोठी दरी निर्माण झाली होती. दोघी सुनांच्या डोळ्यात अश्रू होते, पण नक्की दुःखाचे की सुखाचे हे कोणालाच समजत नव्हतं. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, तुम्ही दोघीजणी आईवडिलांशी खूप वाईट वागलात, पण त्यात त्याचीही चूक तितकीच तर होती. आता सारं पाहून त्यालाही हुंदका आल्याशिवाय राहिला नाही. आता पण रडून काहीच उपयोग नव्हता. वेळ माफीची आणि पश्चातापाची दोन्ही निघून गेली होती. गावातील सारी लोकं त्यांना नावं ठेवत होती. वर्ष सरत आलं. पितृपंधरावडा सुरू झाला. दोन्ही सुना एकत्रित जेवण बनवत होत्या. अगदी त्यांना सासू सासऱ्याच्या आवडीचे सगळे पदार्थ आठवत होते, तेही त्या करत होत्या. केळीची पानं आली. दोघांच्याही फोटोला हार लावले. पूजा झाली. दोघी सुनांनी सासू सासऱ्यांना हात जोडले. केळाच्या पानावर पदार्थांची अंगत पंगत सजली होती. दोघीही अगदी मन लावून देवाकडे गेलेल्या सासू सासऱ्यांसाठी प्रार्थना करत होत्या.
केळाच्या पानावर पुरणपोळी, आमटी, वरण भात, भजी, पापड, भाज्यांचे विविध प्रकार, खीर, वरणावरून रेंगाळणारं तुपाचा घमघमाट सुटला होता. ताटामध्ये अक्षरशः जागा राहिली नव्हती. एवढे पदार्थ दोघींनी केले होते. सासऱ्यांना लागणारा चहाचा कप आवर्जून ठेवण्यात आला होता. दोघांच्या फोटोच्या समोर नानाविध पदार्थांनी भरलेले ताट ठेवले होते. त्यानंतर कावळ्याला बोलावून घास देण्यात आला, पण तो कावळा काही त्याला शिवला नाही. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांचे सारे प्रयत्न व्यर्थ गेले. तेव्हा इतर गावकरी म्हणू लागले, हे सगळं जिवंतपणी केलं असतं तर त्यांच्या आत्म्याला नक्कीच समाधान मिळालं असतं. आज त्यांनी त्यांच्यासाठी केलंय, पण ते बघायला आणि खायलाही ते दोघं नाही. यांच्यासारखे दुर्दैवी माणसं हेच. जिवंतपणी त्यांनी हे सुख दिलं असतं तर ते सुखासमाधानानं आणि चांगले आशीर्वाद देऊन गेले असते. जिवंतपणी कधीही त्यांनी कदर केली नाही आणि मेल्यावरती एवढं करून काय उपयोग? आज मेल्यावरती ते कावळ्याला बोलावून त्याला जेवायला खायला सांगत होते. मेल्यावर आत्म्याला तृप्त करण्यापेक्षा जिवंतपणी चार घास देऊन आशीर्वाद घेतलेला कधीही चांगला. त्यामुळे जिवंतपणी वृद्ध लोकांची किंमत केली पाहिजे. मेल्यावर तर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. म्हातारपण अडगळ समजू नका, तर आधारवड म्हणून बघा. कारण तुम्ही कसं वागता यावरून देव तुम्हाला परतफेड करतो. पितृपक्षाच्या दिवशी गोडधोड पंचपक्वान करून घालण्यापेक्षा जिवंत असताना आयुष्यभर त्यांना सुखसमाधानाची भाजी भाकरी खाऊ घातली तरी देखील खूप सारं पुण्य मिळतं. पितृपक्षात खाऊ घातल्यानं पितर आपल्यावरती कृपादृष्टी करतातच, पण ती आयुष्यभर राहावी म्हणून त्यांना जपणं ही देखील एक खूप मोठी गोष्ट आहे. आता पितृपक्षामध्ये कावळ्यालाच का बोलावलं जातं ह्याविषयीची एक कथा आपण ऐकूया. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होय. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली.
तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्यानं आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला तर्पण केलेले अन्न मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे. यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भुजंग दिले जाते. पितृपक्षात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार केले जात नाहीत. ही अशी एक पितृपक्षाची कथा.